पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जन्मशताब्दीनिमित्त Solapur शहरामध्ये धनगर समाजातील वधूवर पालक परिचय मेळावा आम्ही आमच्या राजमाता सामाजिक प्रतिष्ठान Solapur च्या वतीने आयोजित केलेला आहे. या हे जे भव्य मेळावे आहेत, गेल्या आठ वर्षापासून या हा मेळावा आम्ही आयोजित करतो. शिवाय गेल्या आठ वर्षापासून आपण सर्व स्थानिक चॅनेल चॅनेलचे प्रतिनिधी, सर्व वर्तमानपत्राचे प्रतिनिधी, सर्व पत्रकार बंधू, सर्व साप्ताहिकांचे प्रतिनिधी आपण आत्तापर्यंत आमच्या या सामाजिक प्रतिष्ठानच्या मेळाव्याचा म्हणजे थोडक्यात प्रसार माध्यमातून आपण प्रसिद्ध केलात, त्यामुळे प्रथमतः मी आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. मी रामचंद्र धर्मसाले, कार्याध्यक्ष, राजमाता सामाजिक प्रतिष्ठान Solapur. येत्या पंचवीस मेला सुंदर मल्टीपर्पज हॉल, नेहरू नगर, Solapur येथे या धनगर समाजातील वधूवर पालकांचा परिचय मेळावा या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे. या वधूवर पालकांचा जो परिचय मेळावा आहे, वधू आणि वरांची जी नोंदणी आहे ती नोंदणी तीस एप्रिलपर्यंत असेल. नोंदणी ही मोफत असेल. नोंदणीला एकही एकही रुपया शुल्क आकारलं जाणार नाही. त्यानंतर पंचवीस मेला आम्ही या ठिकाणी या वधूवरांचा मेळावा म्हणजे अगदी भव्य अशा प्रमाणात आयोजित केलेला आहे. साधारणतः दीड हजार लोक या मेळाव्याला येतील अशी अपेक्षा आहे, कारण दरवर्षीचा आमचा अनुभव आहे. गेल्या वर्षी आम्ही मेळावा घेतला होता, या मेळाव्यासाठी जवळपास बाराशे ते तेराशे लोक आले होते आणि याही वर्षी जवळपास दीड हजार वधूवर येतील किंवा पालक त्यांचे पालक येतील ही मोठी अपेक्षा आम्हाला आहे. आणि यासाठी आपण जर पाहिलात की या कार्यक्रमासाठी आम्ही प्रमुख अतिथी म्हणून नांदेड येथील प्राध्यापक डॉक्टर श्री यशपाल भिंगे यांना आमंत्रित केलेलं आहे. त्यांच्या शुभ हस्ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून आम्ही कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. तर असा हा एकंदरीत आमचा हा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाच्या प्रसंगी आम्ही वधूवरांना, त्यांच्या पालकांना मोफत असं भोजनाची सुद्धा व्यवस्था केली आहे. आणि कार्यक्रम झाल्यानंतर ती जी पुस्तिका आहे ती पुस्तिका आम्ही या वधूवरांना अगदी अल्पशा दरामध्ये म्हणजे चारशे रुपयेमध्ये आम्ही ती देण्याची सोय केली आहे. पण मला एक सांगायला अभिमान वाटतो की एकही रुपया आम्ही नोंदणीसाठी घेत नाही, शुल्क आकारलं जात नाही आणि आम्हाला भरपूर असा प्रचंड प्रतिसाद मिळतो आहे. तरीसुद्धा एक प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून आम्ही जनमानसापर्यंत पोहोचावं ही आमची अपेक्षा आहे. म्हणून आज आज या ठिकाणी आम्ही हे पत्रकार परिषद आयोजित केलं आहे.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.